पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विवाहितेने दोन वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह केला आणि पुढे नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. श्वेता रोहित ओहोळ, वय तेवीस वर्ष, हिने वीस डिसेंबर रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. हुंड्यासाठी शारीरिक व मानसिक त्रास देऊन गर्भवतीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा धक्कादायक प्रकार दौंडमध्ये नुकताच उघडकीस आला. आरोपींवर तातडीने कारवाई करावी या मागणीसाठी संतप्त झालेल्या विवाहितेच्या माहेरच्यांनी तब्बल तीन तास मृतदेह थेट दौंड पोलीस ठाण्यात ध्वजस्तंभाजवळ आणून ठेवला होता. यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान मृतदेह पोलीस ठाण्यात आणल्यानंतर आरोपी पतीसह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पाचही आरोपी फरार आहेत. विवाहितेचा पती पुणे शहर पोलीस दलात अंमलदार असल्याने त्याच्या विरुद्ध स्थानिक पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप करीत उपस्थितांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. श्वेता हिने दोन वर्षापूर्वी रोहित ह्याच्याबरोबर आंतरजातीय विवाह केला होता. या विवाहानंतर श्वेताचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्यामुळे परिसरातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहेत.